नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. जान्हवी एंजल संस्था यांच्यामार्फत नुकतंच एक महिलांसाठी अ, जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील म्हटलं तरी चालेल की पहिलं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. त्या प्रशिक्षणाविषयी आपण एक माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत काय पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून आपण थोडी माहिती घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी मनिषा ओव्हाळ. जान्हवी एंजल्समध्ये काम करत असताना आम्ही सर्वात प्रथम एक सहा महिन्यापूर्वी एक उद्यम आधारचा एक प्रकल्प राबवला होता. त्याच्यामध्ये पन्नास महिलांनी सहभाग केला होता. त्यासाठी आम्ही बाहेरून ट्रेनर बोलवले होते. त्यामध्ये पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, उद्यम आधार आणि लोन प्रोसेस ह्या प्रक्रिया कशा प्रकारे केल्या जातात, डी सी सी आयचे प्रमुख जिल्हाधिकारी आले होते. आणि हा असा उद्य उद्यम आधारचा जो प्रकल्प आहे मावळामध्ये यापूर्वी कोणी राबवलाही नव्हता आणि आम्ही पहिल्यांदा त्याची सुरुवात केली. त्याचा बऱ्याच महिलांनी फायदा घेतला आहे. कारण कसं होतं, महिलांना घर, मूल आणि चूल सांभाळताना त्यांना स्वतःसाठी वेळ देता येत नाही आहे. त्यांच्या कलागुणांना वाव कसा देता येईल, त्यांच्यातील आप्त सुप्त गुण असे बाहेर काढण्यासाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी एक ट्रेनर महिला आणली होती. तिने सुद्धा छान प्रकारे ट्रेनिंग दिलं आणि त्यानुसार महिलांना कुठला छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल, पर्सनल शैक्षणिक लोन असेल किंवा त्यांना छोटे हातगाडी, टपरी, भाजीपाला किंवा छोट्या छोट्या व्यवसायापासून सुरुवात त्यांना जर करायची असेल तर त्या डिक्कीमध्ये आपल्या लोन करू शकतात.
हं. हं.
डिक्कीच्या मार्फत लोन करताना त्यांना कुठली प्रोसेसिंग केलं पाहिजे, त्यांना उद्यम आधार आवश्यक का आहे आणि ते कुठून काढता येतं, तर आपल्या लोकांना कळत नाही की उद्यम आधार कुठे मिळतं. त्यासाठी आम्ही स्वतःहूनच ते प्रोजेक्ट राबवला आणि त्या महिलांना उद्यम आधार काढून दिलं, त्याचा त्यांना उपयोग झाला.
त्यातून नक्की का किती महिलांनी सहभाग घेतला आणि त्यातून किती महिलांनी अ, थोडक्यात त्याच्यात अ, उपयोजना करून स्वतः शिक्षण घेऊन त्यातून काय फायदा घेतलेला आहे का, असं काय अंदाज?
हो, पन्नास महिलांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला होता. पन्नास महिलांना आम्ही उद्यम आधार काढून दिलं. त्यातल्या प पंचवीस एक महिलांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला आहे आणि लोनसाठी त्यांची प्रोसेस चालू आहे. त्यांनी लोन अप्रुव्हलसाठी प्रोजेक्ट त्यांचा पुढे गेलेला आहे. काही दिवसांनी तो प्रोजेक्ट गवर झाला की त्या मोठ्या बिझनेसपर्यंत हळूहळू पोहोचतील.
त्या त्यामुळे त्याच्यामधून काही शासकीय सबसिडी असते का किंवा काही? अ,
शासकीय सबसिडी म्हणजे बिझनेससाठी तुम्हाला बाहेरच्यापेक्षा कमी रेटमध्ये इंटरेस्ट रेट कमी असतो, त्याच्यामध्ये तुम्ही कमी रेटमध्ये व्यवसाय चालू करू शकता. आणि असं काहीच नाही आहे की तुमचा बिझनेस चालू नाही झाला आणि तुम्हाला ई एम आय भरावा लागेल.
बरं बरं
त्याच्यासाठी कालावधी दिला जातो की ज्या दिवशी तुमचा बिझनेस सेटअप होईल त्या दिवसानुसार हळूहळू तुमचा ई एम आय तुम्ही पेड करू शकता.
बरं, पुन्हा समजा आपण काही प्रशिक्षण असं करणार आहोत तर त्याच्याबद्दल काय सांगू शकाल का आत्ता?
पुन्हा तर आता लेस्ट लेटेस्ट आम्ही शिलाई मशीनचा प्रोजेक्ट करतोय आणि त्यासाठी बऱ्याच महिलांचं आमच्याकडे नावनोंदणी झालेली आहे. बारा हजार सातशेची फुल शटर मशीन आहे, ज्याच्यावर तुम्ही फक्त साधे कपडे नाही तर जीन्स वगैरे सुद्धा शिवू शकतात आणि त्यानुसार घरी बसल्या महिला आपला रोजगार तयार करू शकतात.
ओके, ठीक आहे.